नमस्कार, shodh news marathi मध्ये आपलं स्वागत. गुजरातचे नेते महाराष्ट्रात येतात आणि मराठी नेत्यांच्या बाबतीत काही वाटेल ते बोलतात. हा प्रकार अलीकडे जरा जास्तच झाला आहे. लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला महाराष्ट्राने चांगलाच दणका दिला आहे. त्यानंतर हे सगळं सुरू आहे. महाराष्ट्रात आधीच भाजपविरोधी वातावरण आहे, महाविकास आघाडीच्या पाठीशी जनमत आहे, त्यामुळं कमळाबाई जरा जास्तच बिथरली असल्याचं दिसतंय. अहो, पायाखालची वाळू घसरायला लागली ना की माणूस अधिक चुका करत जातो आणि आपल्याच जाळ्यात अडकत जातो. आता हेच बघा ना, भाजपाचे ज्येष्ठ नेते आणि देशाचे गृहमंत्री अमित शाह हे पुण्यात आले आणि काय केलं, शरद पवार यांच्यावर भलतं सलतं बोलून गेले. काय तर म्हणे, शरद पवार म्हणजे भ्रष्टाचाराचे सरदार. असं काही बोलताना ही मंडळी आरशात का पाहत नसतील हो, किंवा पाहून बोलतात की काय? अहो, कुणी आरोप करावेत? आज आधी अजित पवार यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप करणारे आणि नंतर त्यांनाच मांडीवर घेऊन बसणारे ते हेच. मुळात त्यांनी भ्रष्टाचारावर बोलावं हेच खरं तर गमतीचं आहे की नाही? गुजरातवरून आलेले नेते असोत की महाराष्ट्रातल्या भाजपचे सत्तांध नेते असोत, ते जेवढे शरद पवार, उद्धव ठाकरे यांच्याबद्दल बोलतील तेवढा महाविकास आघाडीला फायदाच होतोय. अर्थात हे तथाकथित चाणक्य मंडळींना कसं लक्षात येत नसावं हेच खरं तर समजत नाही. अहो, त्यांना समजो अथवा ना समजो, पण अजित पवार यांच्यासोबत गेलेल्या आमदारांना मात्र समजलं आहे. लोकसभा निवडणुकीच्या प्रचारात नरेंद्र मोदी साहेब शरद पवार साहेब यांच्याबाबत नको नको ते बोलले, भटकते आत्मा म्हणाले. मग काय केलं महाराष्ट्रानं? कुणाला भटकायला लावलं? अहो, तरीसुद्धा डोळे उघडू शकले नाहीत. आता अमित शहा बडबडले. धनंजय मुंडे म्हणाले, अमित शहा बोलतात म्हणजे काहीतरी असल्याशिवाय ते बोलणार नाहीत, काहीतरी तथ्य असलं पाहिजे त्यात. तेवढ्यात अजित पवार यांच्या पक्षात असलेले आमदार अण्णा बनसोडे यांनी भाजपाचे डोळे उघडण्याचा प्रयत्न केला आहे. शरद पवार यांच्याबद्दल बोलाल तर येत्या विधानसभेत फटका बसेल, त्यांच्याबद्दल बोलू नका, आमच्या नेत्यावर टीका करणं चुकीचं आहे, असं राष्ट्रवादी अजित पवार गटाचे माजी आमदार विलास लांडे यांनी भाजपला सुनावलं आहे. भारतीय जनता पक्षाच्या केंद्रीय कार्यकारिणीला लांडे यांनी तसं पत्रही लिहिलं आहे. शरद पवार यांच्यावर झालेल्या बेलगाम टीकेमुळं अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधील नेते आणि कार्यकर्ते अस्वस्थ झाले आहेत. विलास लांडे काय म्हणाले पहा, आमच्यासारख्या कार्यकर्त्याला असं वाटतं की या पद्धतीनं बोलणं योग्य नाही. ज्या पद्धतीनं देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी यांनी पुण्यातील कार्यक्रमात भटकते आत्मा अशी टीका केली होती, या विधानाचे पडसाद लोकसभेच्या निवडणुकीत उमटले. भारतीय जनता पक्षाने याबाबत चूक सुधारणं महत्त्वाचं आहे.
मला वाटतं शरद पवारांच्या बाबतीत जास्त बोलू नये आणि बोलले तर येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत याचा फटका बसू शकेल. खरं तर मला व्यक्तिद्वेष नाही, मात्र शरद पवार यांना आमचं दैवत मानतो आम्ही. चौऱ्याऐंशी वर्षाच्या व्यक्तीवर असं बोलू नये असं त्यांनी सुनावलं आहे. गृहमंत्री अमित शहा हे भाजपाचे ज्येष्ठ नेते आहेत, त्यामुळे आगामी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अशा प्रकारची टीका राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना आवडणार नाही. नेत्यासाठी, कार्यकर्त्यासाठी शरद पवार आणि अजित पवार हे दोन्हीही नेते महत्त्वाचे आहेत. त्यांनी महाराष्ट्रासाठी योगदान दिलेलं आहे आणि त्यांच्यामुळेच आमच्यासारखे कार्यकर्ते मोठे झाले आहेत. अजित पवार गटाचे आमदार अण्णा बनसोडे यांनी या शब्दामध्ये नाराजी व्यक्त केलेली आहे. तर शरद पवार हे देशाचे नेते असून आमचे दैवत आहेत. भाजपाने केलेली टीका अयोग्य असल्याचं मत देखील त्यांनी व्यक्त केलं आहे. सामान्य माणसाला देखील हेच वाटतं ना हो, राजकारणाची कावीळ झालेले काय काय म्हणत असतील तिकडे लक्ष देण्याची गरज नाही, सोडून द्यायचं त्यांना. महायुतीच्या सोबत असलेल्या बच्चू कडू यांनी सुद्धा अमित शहा यांना आरसा दाखवला आहे. शरद पवार यांना भ्रष्टाचाराचे सरदार म्हणता, मग अजितदादा कोण आहेत असा सवालच बच्चू कडू यांनी केला आहे. अमित शहा यांच्या तोंडातून चुकीने निघाले असेल, ते विसरभोळे आहेत. बऱ्याचदा अमित शहा चुकीचे बोलतात आणि मग अंगलट येतं असा खोचक टोला देखील बच्चू कडू यांनी लगावला आहे. कसं आहे बघा, एकीकडे देशाचे पंतप्रधान म्हणतात शरद पवार हे माझे गुरु आहेत, तर दुसरीकडे अमित शहा काय म्हणतात, शरद पवार भ्रष्टाचाराचे सरदार. अहो, याच मोदी सरकारनं शरद पवार यांना पद्मविभूषण देऊन गौरव केला आहे त्यांचा. मग प्रश्न असा पडतो की मोदी सरकार भ्रष्टाचाराच्या सरदारांना पद्मविभूषण सारखा गौरवपद देतं की काय? अहो, काहीतरी एक ठरवा, भ्रष्टाचाराचे सरदार की पद्मविभूषण? भ्रष्टाचाराचे सरदार असतील तर मग ते नरेंद्र मोदी यांचे गुरु कसे? आता गंमत पहा, अमित शहा जेव्हा हे बोलत होते तेव्हा व्यासपीठावर त्यांच्या मागं कोण बसलं होतं? आदर्श घोटाळ्याचा मोठा आरोप झालेले आणि काँग्रेसमधून भाजपत गेलेले अशोक चव्हाण. भाजपाने भ्रष्टाचाराचे आरोप केलेले नव्वद टक्के लोक कमळाबाईच्या वॉशिंग मशीनमध्ये टाकले गेले आहेत आणि त्यांना धुवून पुसून स्वच्छ करण्यात आलेलं आहे. भारतीय जनता पक्षाने महाराष्ट्रातील ज्या बारा नेत्यावर मोठ्या भ्रष्टाचाराचे आरोप केले होते ते आज कुठे आहेत? ते सगळेच्या सगळे आज भाजपसोबत आहेत, सरकारमध्ये मंत्री आहेत. अहो, हे लोकांना दिसत नाही का? का यांना असं वाटतं लोकांना काही कळत नाही? महाराष्ट्रातली जनता म्हणजे दूधखोळी.
शरद पवार यांच्यावर अमित शहा यांनी बाण सोडला पण कमळाबाईच्या काळजात घुसलाय. शरद पवार यांच्यावर अशा प्रकारची टीका करणं भाजपच्याच अंगलट येत आहे, याआधीही आलेलं आहे. आधीच मोठी सहानुभूती शरद पवार यांच्या पाठीशी आहे आणि त्यात हे भाजपचं बेताल बोलणं महाविकास आघाडीचा फायदाच करून देते ना हे सगळं भाजपचं वर्तन, भाजपचं वक्तव्य. म्हणे हे चाणक्य. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, कमेंट बॉक्समध्ये जरूर व्यक्त व्हा. आपण अजून आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.